आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात. दादा पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री झाले, मंत्रिमंडळामध्ये त्यांचे सहकारी झाले. 41 आमदार घड्याळाच्या चिन्हावरती 59 पैकी 41 आमदार महाराष्ट्रातल्या जनतेने त्या ठिकाणी निर्वाचित केले. आता आमची जबाबदारी आहे, ज्या कार्यकर्ता आज ग्रामीण भागामध्ये पंचायत समितीमध्ये काम करू शकतो, जिल्हा परिषदच्या माध्यमातून काम करू शकतो, नगरपालिकेच्या माध्यमातून काम करू शकतो, महानगरपालिकेच्या माध्यमातून काम करू शकतो, अशा निवडणुका गेल्या 7-8 वर्षामध्ये न झाल्यामुळे एक कर्तृत्वान कार्यकर्त्यांची फळी मधल्या या प्रशासनाच्या सेवेपासून दुर्दैवाने बाजूला राहिली. सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिले. आता नजीकच्या कालावधीमध्ये महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, क वर्ग नगरपालिका यांच्या निवडणुका आहेत. खरं आहे, त्यावेळेला आपल्या सर्वांचा कस लागेल. युती म्हणून निवडणुका लढवाव्यात असं एक धोरणात्मक चर्चा राज्य पातळीवरती जरूर त्या ठिकाणी झाली. राज्यभरामध्ये सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष का फिरतोय? माझा आज लोकसभेचं अधिवेशन आज सुरू झालं. उमेश, तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला अनेक वेळा अनेक गोष्टी माहिती असतात पण तुम्ही बोलता असं नाही, आणि ज्याला माहिती नसतात त्या बोलण्याचा प्रयत्न करत असता. पण तुम्हाला मी सांगतो, आज अधिवेशन टाळून मी या ठिकाणी राहिलो कारण पश्चिम महाराष्ट्रातली सुरुवात मला सोलापूरपासून करायची होती, म्हणून आजचा दिवस मी लोकसभेपासून टाळला. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला कसा बनू शकेल हे प्रयत्नपूर्वक काम तुम्हाला मला त्या ठिकाणी करावं लागेल. बरं झालं, आता तुम्ही संघटनेची रचना कशी करावी हे तुम्ही सांगितलं. फोटो टाकला नाही टाकला तरी चालेल, तुम्हाला नाही बोलत बाबा, मी जनरल बोलतोय, अंगावर कशाला घेताय? माझ्या जागेवर बसला ते विसरू नका. भान रखो कभी कभी ऐसे गल बैठो बैठो आता बसून. अरे मी देतो ना परवानगी, अरे मी दिली ना परवानगी बाबा, बस आता काय, आता काय हसतो काय आता मी? 41 वर्ष झाली बाबा सगळं बघत लहानपणापासून, आता काय नवीन काय. पण एका तरुण कार्यकर्त्याला संधी दिल्याच्या नंतर तो संघटनेमध्ये कशा पद्धतीने बदल करू शकतो त्याचं चित्र आजचा कार्यक्रम आहे हे सुद्धा या ठिकाणी सांगितलं. मनातला काढा, राजकारणामध्ये मी आज 25 वर्ष आमदार राहिलो, 15 वर्ष मंत्री राहिलो, प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी लोकसभेमध्ये निर्वाचित केलो झालो. मी कधी पक्षामध्ये माझा असा कधी मानलंच नाही. अजितदादाच्या प्रगल्भ नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये वाटचाल करणं हे स्वप्न उराशी बाळगत माझ्यासारखा कार्यकर्ता गेले 30 वर्षे सावलीसारखी सोबत त्यांच्याकडे करतो आहे आणि उद्याच्या भवितव्यामध्ये सुद्धा ती करणार आहे.